भिवंडी तालुक्यातील अनगाव येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भारत माता युवा प्रतिष्ठान अनगाव आयोजित स्वर्गीय रघुनाथ सुरेश तात्या लेले, माजी संघचालक स्वर्गीय संघ यांच्या स्मरणार्थ पोहण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे 11वे वर्ष असून या स्पर्धेसाठी अनेक जलतरणपटूंनी आपला सहभाग नोंदवला. सहभागी सर्व जलपटूंचे आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले. तसेच संस्थापक अध्यक्ष दीपक पाटील समेत त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे व ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या, सहकार्य केले, त्या सर्वांचे आयोजकांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
आज माझं या गावात पहिलंच आगमन आहे. मला वाटते या तालुक्यामध्ये अशी दुर्मिळ गावं आहेत जे गावांमध्ये ते सुशोभीकरण केलेलं तलाव आहे. ही अशी फार कमी गावं आहेत. मला या युवा प्रतिष्ठानचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण ह्या तलावाचा जो इथल्या युवा पिढीसाठी एक आदर्श घालून देण्याचा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. नक्कीच ही भावी पिढी घडवण्याचं कार्य या युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज घडत आहे. पोहणं म्हणजे ही स्पर्धा म्हणजे काही पोहण्यापुरती मर्यादित नाही आहे, तर ही युवा पिढी सक्षम घडवण्याचं कार्य या माध्यमातून, या उपक्रमातून राबवलं जात आहे. कारण मला वाटते पोहण्याच्या स्पर्धा या 18व्या शतकामध्ये अथेंटिक ऑलिम्पिक पासून चालू झालेल्या आहेत, पण खऱ्या अर्थाने या स्पर्धा 1912ला जेव्हा महिला वर्गासाठी ओपन केल्या, तिथून या स्पर्धेचं भव्यदिव्य स्वरूप जगाला पाहायला मिळालं. आणि मला असं वाटतं की आज या युवा प्रतिष्ठानला मी धन्यवाद देतो. तालुक्यामध्ये एकमेव मला वाटते गाव असेल, नजरेत तर नाही माझ्या, का कुठे ग्रामीण भागामध्ये स्पर्धा होतात. म्हणजे आज या अनगाव गावामध्ये या स्पर्धा राबवता तुम्ही आणि ही पिढी तयार करता, कारण हे एक शारीरिक कसरतच आहे विचार केला तर. कारण पोहण्याने हृदय, फुफ्फुस असेल आपला, स्नायू असतील, स्नायूला बळकटी, शरीराला ज्या अत्यावश्यक आज गरजा आहेत त्या गरजांची पूर्तता पण या पोहण्यातनं पूर्ण होते. कारण आपण आज या कम्प्युटर युगामध्ये आहोत आणि हे मैदानी खेळ म्हणजे जवळजवळ लुप्त पावत चाललेले आहेत. खरोखर मी या युवा प्रतिष्ठानचं माझ्या साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मी आभार आणि अभिनंदन करतो, कारण मी शिक्षण क्षेत्रात आज काम करत आहे.
एक लक्षात घ्या, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. कायद्यात राहा, भविष्यात नक्कीच कायदा तुम्हाला कुठल्याही पुढे चांगल्या उंचीवरती घेऊन जाणार आहे. मी साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळाचा सचिव या नात्याने आज इथे जी आज गावातली प्रतिष्ठित माणसं जी उभी आहेत, बसलेली आहेत आणि या सन्मानीय व्यासपीठ याला मी आवर्जून एक विनंती करतो की माझ्याकडे लॉच्या आता ॲडमिशन साहेब चालू आहेत आणि फार्मसीच्या ॲडमिशन चालू आहेत. जर कोणाला, मला असं वाटतं की प्रत्येकाने घरामध्ये एक कायद्याचा अभ्यासक आपल्या घरात असावा आणि मी विनंती करतो की कोणाला कायद्याचा अभ्यास करायचा असेल तर माझ्या कॉलेजला यावं ॲडमिशन घ्यायला, मी त्याला ॲडमिशन द्यायला तयार आहे. तसेच या युवा प्रतिष्ठानला मी एक आवाहन पण करतो की शिक्षण महर्षी महादेव बाबूराव चौगुले यांच्या स्मरणार्थ त्यांनी मला कधीही कुठल्याही त्यांच्या उपक्रमासाठी आवाज द्यावा, यथाशक्ती मला जी मदत करता येईल ती मी करायला तयार आहे. त्यांनी व कधीही त्यांनी मला सांगायचं, कारण साहेबांनी आमच्या तालुक्यामध्ये जे आज शिक्षणाचं रोपटं लावलेले आहे ते बऱ्यापैकी आज वटवृक्षामध्ये विलीन झालेलं आहे आणि हे सगळं हे दीपक दादा यांची टीम यांनी बऱ्यापैकी आम्हाला मदत केलेली आहे आणि आज ते मदत आम्हाला करतातच आहे. मी त्यांचा इथे आभार व्यक्त करतो. तसेच प्रभाकर दादा इथे आलेले आहेत, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच सर्व स्पर्धा झालेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण या स्पर्धा घेतल्यात आणि या स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर श्री सुभाषजी चौगुले साहेब, श्री प्रभाकरजी जाधव साहेब, आमच्या गावातले प्रतिष्ठित व्यासपीठावर तीन आप्पा, अनगावमधले तीन आप्पा बसले. एक किरण आप्पा आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, एक बळीराम आप्पा आहेत आणि एक किशोर आप्पा आहेत, जोशी सर आहेत, पाठक सर आणि सगळे गावातले आपले मान्यवर उपस्थित आणि सर्व स्पर्धक. गेल्या 11 वर्षापासून आपण या स्पर्धा आयोजित करतोय. मगाशी सुभाषजींनी जसं सांगितलं की या स्पर्धा कुठे होत नाहीत, आपल्या सर्वांच्या भाग्याने अनगावला असा तलाव लाभलाय आणि या तलावाचा लाभ आपल्याला मिळतोय. खरं तर या स्पर्धा आम्ही लहान असताना सोनू जोशी यांनी सुरू केल्या आणि तेव्हापासून हे डोक्यामध्ये असायचं का आपण यापुढे असंच पोहणाऱ्यांची चांगली संख्या वाढेल, यातून चांगली प्रगती होईल आणि चांगले याच्यात जलतरणपटू उभे राहतील या उद्देशाने भारत माता युवा प्रतिष्ठान गेले अनेक वर्ष ह्या स्पर्धा आयोजित करतात. या कार्यक्रमासाठी म्हणून सर्व मान्यवर आपला वेळ काढून, बहुमूल्य वेळ काढून, आपल्या कामाचा वेळ काढून उपस्थित राहिलेत. गावातील प्रतिष्ठित मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत. भारत माता युवा प्रतिष्ठानच्या वतीने मी या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि ज्या स्पर्धकांनी चांगला प्रयत्न केलाय ते आणखीन पुढे सराव करतील, प्रयत्न करतील आणि पुढच्या वर्षी या स्पर्धेचा प्रथम क्रमांक बक्षीस घेऊन जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे चांगल्या क्रमांकाने प्रथम, द्वितीय आणि तृतीय आले त्यांचं मी भारत माता युवा प्रतिष्ठानकडून अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.